ही आहेत सुकी कालवा, ताटल्यामध्ये घातली, ताटला आहे त्याला मस्त उकळून साफ करून त्याचे काचा वगैरे असतात ते सगळं काढून घातले. आंबा घातलाय ना फोडणी. हां, ते सगळं इकडे उकळलेले वैलावर घेतलेत आणि ही चुलीवरती.
नुसतं कमी ठेवायची.
त्याच्यात मी कालवा डिश, कालवा डिश या खायला.
कालवा डिश.
हे बघा, स्पेशल गावाकडची कोकणातली स्पेशल कालवांची थाळी आहे, रेडी झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही गेलेलो कालवाना, खाडीतून कालवा आणले, 2 तांबे भरून आणले आणि काही घोटले पण आणले, म्हणजे पूर्ण घमेला भरून ती घरी फोडायला. ते आम्ही भाजून खातो, ती मस्त लागतात. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळणार आहे की आम्ही घरी आणलेली कालवा कशा प्रकारे बनवते रेसिपी. तर रेसिपी म्हणजे त्यामध्ये कालवण असणार आहे, तव्यातली कालवा असणार आहे. तर ती किती कालवा आणली ते पण बघून घेऊया. हा ओव्हरऑल व्हिडिओ रेसिपीचा असणार आहे, कारण गावाकडचे व्हिडिओ भरपूर दिवस दाखवला नाही तर तुम्हाला त्यानिमित्ताने एक गावाकडची कोकणातली पारंपरिक रेसिपी बघायला मिळेल. आणि कालवा म्हणजे काय, ऑयस्टर खाजनामध्ये मिळतात, खडपामध्ये दगड फोडून काढले जातात. तर ते तुम्ही आपला अगोदरच्या व्हिडिओत बघू शकता, ज्यांनी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघितला आहे. मागचं दार आहे, वातावरण पावसासारखं झालं आहे आणि इकडे वर्षाने कालवा बाहेर काढायला सुरुवात केली आहे.
चला या, आलो मस्त खालनं आंघोळ वगैरे झाले. आता म्हटलं कालवा तुम्हाला दाखवते. दोन तांबे ह्याच्यामध्ये टोपामध्ये काढते. जाम बसलेत ते, ते पाणी हे झालं ना त्यांचं.
बघा ते त्याच्यामध्ये पाणी ओतलं की भरपूर वाढतात ते. हे बघा, 2 तांबे एवढी कालवा जवळजवळ मला वाटते 1 किलोच्या वरती असतील, 1-1.5 किलो असतील. आणि ही कालवा एवढी गावाला मिळतात, विचार करा. हीच कालवा जर आपण बाजारात घ्यायला गेलो की ती जवळजवळ 1000 रुपयाच्या वरती मिळते, कमी नाही पण जास्त. आणि ही फ्रेश कालवा, तिथं कधी बर्फातली असतात, चुना मारलेली वगैरे असतात आणि ते
हे आता आणलेत ना, आताच करायची आणि खायची, काय चव लागते एक नंबर.
एकदम फ्रेश लागतात, एकदम भारी लागतात.
हो भारी.
तर चला, आता ही आपण पाणी घालून उकळायची, त्याच्यानंतर ते पूर्ण त्याचं चिखल वगैरे साईडला होतं ॲटोमॅटिकली. आणि काचा आतमध्ये मध्ये हे असतात ना बारीक बारीक, ते पण साईडला होतात ना, निवडायला लागतात नंतर.
हां, ते पण साईडला ते निवडायला लागतात ना नंतर आपल्याला.
हां,
ते आता मी उकडायला ठेवते हे
तर उकळल्यानंतर बघूया. तू रेसिपी दाखवणार त्यामध्ये काय काय असणार आहे आज.
सुकी आणि कालवण.
अच्छा, तव्यातली, तव्यातली भरपूर आहेत.
हां, सगळे काय संपणार नाही आपल्याला, अर्धी थोडं आंबोली घेऊन जाऊ.
आंबोली घेऊन जाऊ, असं नातेवाईकांना वगैरे वाटतात नंतर बाकीचे राहिलेले असतात ते.
हो हो हो.
तर चला बघूया. आणि वातावरण पण थंड आहे, नंतर बघू रानात वगैरे जाणार आहे आम्ही. तर चुलीवरतीच घालणार आहोत आम्ही.
लाईट पण गेली आज.
लाईट गेली आज. पाणी ॲड केलं याच्यामध्ये.
थोडंसं पाणी ॲड केलं.
धुकट का केला सगळा?
कांदा टाकलाय ना भाजी.
भरपूर झाले ते, शिजल्यावरती जास्त होतात.
हे घ्या, त्याचंच घ्या.
उकडलेली कालवा
अशी पण खायला मस्त आहे.
टपटपीत दिसतात एकदम.
ते निवडायचे त्याला, मग त्याला बसून निवडायला बसून.
ते आता निवडायचे, त्यांना निवडायला एक 15-20 मग त्याला बसूया निवडायला. एवढी कालवा जी खातात त्यांना बघून तोंडाला पाणी सुटलं असेल.
नाही बघू आधी
अशी उकडल्यानंतर खायला मस्त होते. अशी उकडलेली कालवा.
तुम्ही खाताय, बघणाऱ्यांना तिकडे वाटेल आम्हाला पण खाऊशी वाटतंय. मोती काय करताय इकडे? झोपलाय इकडे. तेजवर काम आलाय आता पाट्यावर वाटायचा, कारण लाईट गेले ना. पाट्याला टाकी लावायला झाले ना का? गुलगुलीत आहे तर का वाटणार आहे पटकन, जोर काढायला लागतील त्याला. ते आता वाटून देते मी, कालवा साफ करते मग. मोती टाइम भेटत नाही, दिवस कसे जातात संपतात. आहे ते पपईचं झाड आहे, बहुतेक पपई धरतायत वाटतं, फुलं आलीत त्याच्यावरती. आता टॅरेसवर आले, आता मच्छर आले वगैरे. पाणी बघा अजून ओवटलंय, भरती आता लागते मला वाटतं, म्हणजे समा छान आहे. कोण आले? मच्छीवाले आले. मच्छी काय आहे हो? कुठे गेली मच्छीवाली? इकडे आता ही कालवा आहे ती निवडायला घेते थोडीशी, सगळी नाही निवडणार आता, मला जेवढी घालायची आहे तेवढीच घेणार आहे. थोडी सुकी आणि थोडा रस्सा घालणार आहे मी कालवांचा. आता मी इकडे वटीवरती बसले कालवा निवडायला. लाईट पण गेले ना, खूप गरम पण होतं आहे आणि पावसासारखं वातावरण आहे, त्याच्यामुळे हवा पण नाही लागत आहे. असं एकदम वातावरण दमट दमट झालं आहे. आता ही कालवा अशी मी निवडून घेते. ह्याला अशी काच वगैरे असते ना ती काढायची. थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी, म्हणजे निवडायला बरी पडतात.
ही निवडलेली कालवा आहे. इकडे फोडणीसाठी तयारी केली, कांदा, टोमॅटो आणि लसूण बऱ्यापैकी घ्यायला लागते. आंबा इकडे कापून घेतला आहे, कांदा जास्त आहे आणि हे घरगुती मसाले. नंतर इकडे वाटण केलं, हे पण महत्त्वाचं आहे, पाहिजेच.
हां,
आणि भरपूर थोडी कालवा अजून शिल्लक आहे, ती थोडीशी मी नंतर घालू की कालवण घालू. आता ही सुकी घालायची कालवण.
हे रस्सा घालते. हे दोन्ही पण ह्याच्यासाठी निवडलेत, म्हणजे रस्सासाठी पण आणि कालवणासाठी पण. ते पहिला सुरुवातीला पहिला कालवण घालून घेते.
ओके. अच्छा.
तेल तापलं कांदा हे कालवणासाठी घालायचे, ते कालवण घेते.
कालवण घालायसाठी
हा आण आण
आईस्क्रीमवर आला आहे आंबा, परत काय मसाले सगळे ॲड केले घरगुती.
असं मिक्स करते.
आलेले आहेत.
आलेलं आहे. हे थोडंसं कालवाचं पाणी मी घेतलं आहे.
अच्छा, उकळलेले पाहिजेत ना पाणी.
हां, ते थोडंसं उकळलेलं. हां, पाणी पाणी घ्यायचं एकदम. हां, वरचं वरचं त्याची चव असते छान.
थोडे बघा रे,
आता ही आपली पडली पोळी.
पाणी ॲड केलं आहे.
आम्हाला गॅस बसवायचा आहे इथे,
गॅस यावर्षीच बसवणार होतो, पण ते जरा कट्टा बिट्टा बनवायला लागला आम्हाला जरा, कारण की ते खूप धूळ होते आणि धूर धूरने काळा काढून जात होता.
खूप दूर होतं,
आम्हाला करायचं होतं तेव्हाच बसवणार होतं, पण तेव्हा मामीला नाही वापरता यायचं, म्हणून आम्ही चूल घेतली आधी.
डोळे पण झोलतात. आणि हॉलवरती पण म्हणजे हॉलमध्ये फॅन चालू असला तर आमचं आणखीन सगळा धूर हॉलमध्ये जातो.
धूर तिकडे जातो.
म्हणजे कोण आलं असेल तर मग डोळे वगैरे खूप झोलतात.
करू नंतर आपण इथे कट्टा बनवूया. आणि ही कालवा तर भरपूर झाली आपल्याला, म्हणजे सुकी घालायला तव्यात मस्त लागतात. हा बघ केवढा आहे मोठा, केवढा मोठा पीस आहे. लहानपणी आम्ही असे उकडली होती ना की लय आवडीने खायचो असे.
हाय कर, हाय बे, हाय करा दोघींनी पण. भूमी आणि निधी दादाच्या मुली आहेत, प्रणित खेळतो त्यांच्यासोबत.
मुली हां पत्त्याने खेळते काय?
जा खेळा वरती, जा आपल्या टॅरेसवर खेळायला जा.
मुलांना त्यांच्या वयाची मुलं मिळाली की खेळतात बरोबर. प्रांजू सध्या आहेत आंबवलेत. तिला काल म्हटलं येत येत नव्हती, मग आज जाणार आहे परत मी दुपारी. माझी फेरी येऊन जाऊन असते दिवसातनं, डेली फेरी असते मी तरी. तर जाईन त्या प्रांजू येणार आहे, कारण काल सारतो आणि अण्णाची घर फॅमिली आहे सगळी, ती काल मुंबईत गेली. तर आज प्रांजू येईल इकडे, तिकडे 2 दिवस राहील, नंतर मग आम्ही पण परत आंबोलीत जाऊ. नंतर मग आमची परतीचा प्रवास असणार आहे, 2 दिवस तिकडे जाऊ, नंतर जाणार आम्ही.
हो.
मीठ वगैरे सोबत घालून घ्यायचा.
प्रज्ञ मगाशी बोलला आईस्क्रीम नको, खाल्लेच नाही दोन दोन तो.
नको बोलला मला आणू.
अरे अजून कधी खाल्लं?
दादा दिला त्याला.
हो, तेव्हा खायचो आपण आईस्क्रीम, तशीच लागते.
अरे 10 बियांवरती एक भेटायची आपल्याला, त्याच्यामध्ये छोटी पण यायची एक.
हा, असं ठोकायचं नाही काय नाही, त्याला सांगायचं ठोका ठोका.
ठोकलेली नाही.
बिना ठोकलेली आता ठोकून देत नाही, सांगायचं ठोका ठोका सांगायचं पण.
आंबट टाकून एक नंबर लागतं. ही कालवा सुकी घालते मी, हे घालणार होते तव्यामध्ये, पण आमचा तवा थोडासा असं पसरट आहे एकदम, थोडा खलगट पाहिजे सुकी घालायला. लसूण घातले तेलामध्ये कढायला. थोडे कांदा कापून ठेवलाय बारीक, सुकी घालायचे पूर्ण.
आज सुक्का घालायचा आहे, जास्त सुकीच भारी लागतात, कालवण पण लागतात
कालवण भाताबरोबर छान लागतं आणि सुकी भाकरीबरोबर एक नंबर खायला.
भाकरी बरोबर, तांदळाच्या भाकरी बरोबर.
टोमॅटो ॲड केला, त्याची हे चांगलं आपण हे करून घेऊया, शिजवून घेऊया. तर आता कालवणाला उकळी येते.
हा कुठं पाणी घ्यायचं?
एक दिवस 2 दिवस
काय नाही.
कैरी, आंब्याची कैरी घातली याच्यात.
ही आहेत सुकी कालवा, ताटल्यामध्ये घातली, ताटला आहे तो मस्त उकळून साफ करून त्याचे काचा वगैरे असतात ते सगळं काढून घातले. आंबा घातलाय ना फोडणी, मंद आचेवर चांगले शिजतात आणि उकडलेले असतात, शिजलेले असतात, त्यामुळे फक्त काय फोडणी द्यायची.
हो, कमी गॅस जिस्तो कमी ठेवायची.
हां, जास्त कमी ठेवायची. इकडे उकळलेले असतात, वैलावर घेतलीत आणि ही होती.
मीठ घालायचं.
आता मेन ह्याच्यामध्ये मीठ घाललं झालं, 5 मिनिटात होते रेडी. उकळलेले असतात ना अगोदर, शिजायला वेळ नाही लागत.
फक्त काय, फक्त काय तो आंबा आहे ना, तो थोडासा मेल्ट झाला पाहिजे, त्याच्यामध्ये आंबटपणा.
बरोबर. दुपारच्या जेवणातलं मेजवानी आहे. इकडे कालवांचं कालवण, इकडे कालवांचं सुक्का, कालवांचं कालवण इकडे. दुपारचे वाजले 1:30, जेवणाची वेळ, आणि पाऊस बारीक बारीक गळायला पण लागला आहे. थोडासा ऊन पावसाचा खेळ सुरू आहे, कारण की पाऊस लागणार एक 2-3 दिवसात. पेरणी सुरू होईल. सगळे आता आगोटची कामं करतात, कागद वगैरे बांधायचा, खोपीवरती कागद टाकायचा वगैरे. एक नंबर झाले सुकी कालवा, जबरदस्त. ताट रेडी होतोय. आंबा घालून मस्त लागतं ना, एकदा आंबट म्हणजे मस्त लागतं.
कालवण, कालवांचा भाकरी आणि
भाकरी.
परिपूर्ण ताट एकदम. या जेवायला दुपारचा
कालवांची थाली,
कालवांची कालवा डिश, kalwa dish या खायला.
kalwa dish
हे बघा, स्पेशल गावाकडची कोकणातली स्पेशल कालवांची थाळी आहे, रेडी झालेली आहे.
टेस्ट.
या टेस्ट करायला. गरम गरम भाकरी आणि सोबत गरम गरम सुकी कालवा. एवढा भारी झाला ना, आंब्यासोबत मस्त लागतं.
आंबा एक नंबर लागतो याच्यामध्ये. कैरी, कच्ची कैरी झालाय.
लय भारी झालाय.
<laughs>
खतरनाक भारी.
म्हणजे आळ्याचं एक घास सरस. त्याचं पण मस्ती जेवायला कालवा थाली ना. कसं झालंय?
मस्त.
आपण स्वतः जायचं, हातातनं काढून आणायचं, स्वतः बनवून खायचं, काय मजा वेगळीच ना.
हम्म.
हां ना हो, हीच तर मजा आहे.
हीच तर मजा आहे. आणि जे मेहनत करून आणतो त्यामध्ये जास्त मजा असते.
हो ना. ते म्हणजे चिऱ्या पडतात
लागतात,
कापतात.
हाताला.
लागतात ते
पण अशी कापला बिपला तर एवढं रक्त येतं ना, त्याची धार खूप असते.
सांभाळून तर लागतं ते.
चल आपण जायचं आहे नंतर, आपल्याला फाटी भरायची आहेत ना आईच्या इथे थोडीशी.
आता झोपायचं नाही, आता भरून टाकायचे.
हां, कारण मग दिवस कमी राहिलेत, टाईम मिळणार नाही.
पाऊस पण गळतोय ना.
परत हे तांदूळ पण आईने ते ठेवलेले आहेत, ते पण आम्हाला सगळं व्यवस्थित पाकडून ठेवून द्यायचं वरती. दुपारी थोडासा आराम केला, थोडा वेळ, अर्धा अर्धा तास तरी, म्हणजे थोडं झोपलो होतो आम्ही. आणि प्रज्ञू गेलाय मामाबरोबर, गुराने प्रज्ञू गेलाय मामाबरोबर जंगलामध्ये करवंद आणायला. आणि हे पण Ambavali गेलेत प्रांजूला आणायला. प्रांजू येणार आहे संध्याकाळी. आता मी आणि माझी बहीण दोघीजणी चाललो, पाण्याची बॉटल आणि कोयती घेऊन चाललो.
पाण्याची बॉटल, ताला. ताला कुठे आहे, ताला?
त्याला ते खिडकीवर असेल. हे बघा पिंकी पिंकी.
कुणाचा?
हा, हे बघा साठवणीसाठी दुसरी कापून ठेवलंय.
आमसूल. आमसूल.
चला आम्ही येतोय. इकडे आमच्या वहिनी आका इकडे बसले.
हा रस्ता बंद केलेला आहे.
बंद केलाय आका, बंद केलास रस्ता, बंद केलास. हा हा हा.
हा पाणी कुठं येतं? ह्यांच्या इथून येतं वाटतं. ओ वहिनी, आम्ही आले इथे फाटी भरतोय. हां हां, हे आमची खोप दरवर्षी आई हिला नटवत असते आणि लाकडं भरून ठेवते. लाकडं म्हणजे फाटी. हे बघा, ते काल आम्ही एवढी भरली होती दोघी जणींनी, तेजल आणि मी, आणि थोडीशी इथे आम्ही तोडून ठेवलेत. आणि इकडे म्हणजे तिकडे पण होती थोडीशी पुढे, ते असे मोठे मोठे होते, तर काल आम्ही कोयतीने तोडून ठेवलेत. आता हे पण आहे, ते पण भरून टाकायचे. तर प्रांजू दिदी आले आता आंबोलीतनं. काय म्हणतेस, कशाला आलीस?
काय नाही. अशी.
2 दिवस बोलते बोलते आलीच नाही. पुरी बघ तिच्यावरती गेली. चल, ही लाकडं घेऊन जायचेत घरी आता.
हॅलो प्रज्ञो, काय खातोय तू नाश्त्यामध्ये?
मॅगी.
मॅगी? प्रज्ञूच्या आवडीची मॅगी. बऱ्याच दिवसानंतर गावाला आला पहिल्यांदा ना. मॅगीवाले बाबू, मॅचिंग मॅचिंग आहे रे, मॅचिंग आहे तुला.
जमतो yellow yellow.
Yellow yellow matching same तू. मग आज कुठे जायचं? रानामध्ये जाऊया. येणार आहेस तू? कधी?
आता.
गरम आहे. आज पाऊस पडतोय बारीक बारीक, वातावरण खूपच छान झालं आहे, मस्त वाटतंय. अशा वातावरणात रानात जायला आणखी मस्त वाटेल. जाऊया पण नंतर, आणि जरा खोपीचं काम पण करायचं आहे.